Salgare येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे व पै पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Nasir electronics, mobile shopping, computer, furniture, e bike and भांडी सेंटर, सलगरे. आमच्याकडे कोणत्याही मोबाईल खरेदीवर 500 रुपये डिस्काउंट. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपिंग, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर 9834049050 आणि 9923102298. सलगरे येथील श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला मंगळवार 26 डिसेंबर पासून सुरुवात. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरजपूर्व भागातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या सलगरे येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा मंगळवार दिनांक 26 डिसेंबर ते शनिवार दिनांक 30 डिसेंबर अखेर भरवण्यात येणार आहे. याच 5 दिवसांच्या कालावधीत महारुद्राभिषेक, घुगुळ, पुरणपोळीचा नैवेद्य, पालखी मिरवणूक असे अनेक धार्मिक कार्यक्रम होणार असून तसेच करमणुकीसाठी तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावण्या, गोंधळ गीते व धनगरी ओव्या असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसेच म्हैस पळवणे, रेडकू पळवणे, सायकल शर्यती इत्यादी अनेक स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. तरी मिरजपूर्व भागातील तसेच कर्नाटक सीमेलगतच्या सर्व गावातील जनतेने यात्रेचा लाभ घ्यावा असे सलगरे गावचे माजी सरपंच श्री तानाजी पाटील यांनी आवाहन केले आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना श्री तानाजी पाटील म्हणाले.
मिरज पूर्व भागातलं शेवटचं गाव म्हणून, त्याचबरोबर सीमेलगतचं गाव म्हणून सलगर गावाकडं प्रामुख्यानं बघितलं जातं. आणि या सलगर गावामध्ये सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा <clears throat> मोठ्या उत्साहामध्ये गेली 9 एक वर्ष या ठिकाणी पार पडते. आणि चालूही वर्षी आपल्या सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा येत्या 26 ते 30 तारखेपर्यंत मोठ्या उत्साहामध्ये थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होते. यात्रा सलगर गावाला नव्हतीच, पण सलगर गावातल्या सर्वच राजकीय त्याचबरोबर वयोवृद्ध सर्वच गावामधल्या जातीधर्माच्या माणसाने एकत्र येऊन सलगर गावाला एक यात्रेचं स्वरूप आणायचं ठरवलं आणि श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा भरवण्याचं नियोजन झालं. आणि बघता बघता 9 वर्ष या ठिकाणी या यात्रेला होत आहेत. आणि ही यात्रा मिरज पूर्व भागामध्ये एक सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेकडे बघितलं जातं. सलगर गावचं ग्रामदैवत हे एक जागृत देवस्थान आहे आणि हे पुरातनकालीन मंदिर आहे. या मंदिरामध्ये बरेचसे भक्तगण मोठ्या उत्साहामध्ये येतात, त्या ठिकाणी देवाला आपलं म्हणणं मांडतात, साकडं घालतात आणि देवसुद्धा त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून त्यांचं जे काय मत आहे त्यांना आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी कसं वचनपूर्ती होईल याच्यासाठी या ठिकाणी प्रसिद्ध आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि अशा या देवाची यात्रा गेली 9 वर्ष मोठ्या थाटामाटात गावामधल्या सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं, वेगवेगळ्या गटातटाच्या माणसांच्या वतीनं, जाती धर्माच्या माणसांच्या सर्वच माणसांच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी उत्सव साजरा या ठिकाणी होतो आहे. <clears throat> सलगरगावच्या यात्रेमध्ये वयोवृद्ध माणसापासून तरुण मुलापर्यंत सर्वांनाच ज्या काही हौशे नवशे गवशे असतात अशा सर्वांचेच करमणुकीचं माध्यमसुद्धा या यात्रेमध्ये आणलेले आहेत. मग तमाशा असेल, त्या ठिकाणी ऑर्केस्ट्रा असेल, महिलांच्यासाठी खास नाटिका असेल, त्याचबरोबर युवा वर्गांच्यासाठी लावणीचा कार्यक्रम असेल, <clears throat> त्याचबरोबर वव्यांचा कार्यक्रम आहे, या ठिकाणी भारूड आहेत, असे अनेक या ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी या यात्रेमध्ये ठेवलेले आहेत. त्याचबरोबर या यात्रेच्या निमित्तानं स्पर्धासुद्धा भरवलेल्या आहेत आणि त्याचंसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन केलेलं आहे. मी सलगर आणि पंचक्रोशीतील सर्वच भक्तगणांना आणि ग्रामस्थांना, माता भगिनींना जाहीर आव्हान करतो, विनंती करतो की या सलगर गावामध्ये यात्रेला प्रामुख्यानं उपस्थिती दाखवावी, त्याचबरोबर या यात्रेचा मनमुराद आनंद लुटावा. या यात्रेमध्ये लहानापासून थोरापर्यंत बसण्यासाठी पाळण्याचीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोय केलेली आहे. माफक दरामध्ये या ठिकाणी सगळं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा या पंचक्रोशीतील आणि ग्रामस्थांना सर्वांनाच विनंती करतो की सलगर गावामध्ये या आमच्या ग्रामदैवताच्या यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि या यात्रेचा मनमुराद आनंद लुटावा अशी मी त्यांना कळकळीच्या नम्रतेची विनंती करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.